नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, प्रिया खूप रागात असते आणि किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यानंतर ती खूप मोठमोठ्याने म्हणते की मला आज कॉफी मिळणार आहे की नाही, असं ती म्हणत असते. किचनमध्ये सायली आणि बिचारी विमलताई या दोघीच काम करत असतात. विमलताई प्रियाला म्हणते की माझे हात कणकेचे आहेत, हात धुतल्यानंतर पीठ मळून झाल्यानंतर मी तुम्हाला कॉफी बनवून देते. प्रिया म्हणते नाही, तुझ्यासाठी थांबण्याकरता माझ्याकडे वेळ नाही आहे, मला आत्ताच्या आत्ता कॉफी हवी आहे. विमलताई म्हणतात हो मी बनवून देते आणि लगेच बनवू लागतात. इतक्यात सायली तिथे असते. सायली म्हणते की विमलताई एक मिनिट, मुजोरपणे इथे येऊन मुजोरपणे हुकूम सोडणाऱ्यांच्या साठी आपल्या हातातलं काम सोडून कॉफी बनवून देण्याची काही एक गरज नाही आहे, असं सायली विमलताईंची बाजू घेऊन बोललेली असते. हे ऐकून प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया म्हणते तू या मोलकरणीसाठी माझ्याशी वाद घालते आहेस, या मोलकरणीसाठी, असं प्रियाने पलटवार केलेला असतो. प्रिया पुढे म्हणते की तू उद्या म्हणशील हे घर माझं नाहीये, इथे तुला राहण्याचा अधिकार नाहीये, ही या घरातील सर्व पैसा तुझा आणि अर्जुनचा आहे असं तू म्हणशील. उद्या म्हणशील मला आणि माझ्या नवऱ्याला या घरामध्ये राहण्याचा अधिकार नाही, तू काहीही म्हणशील, या मोलकरणीसाठी तू माझ्याशी वाद घालते आहेस, उद्या म्हणशील हिची सेवा कर, असं चिडचिड करत प्रिया बोलत असते आणि खूप मोठ्याने ती भांडत असते सायलीला. तिच्यासमोर बाकीचे सगळे देखील आलेले असतात, म्हणजे अश्विन, कल्पना, प्रदीप आणि अर्जुन, कल्पना हे सगळेजण तिच्याकडे अवाक होऊन पाहत राहतात आणि खूप मोठमोठ्याने सायलीला भांडत असते. सायली म्हणते एक मिनिट, तुला जर या घरातली सून म्हणून घ्यायचं असेल ना तर अगदी तसं सुनेप्रमाणे तू वागायला शिक, असं म्हणून सायलीने प्रियाचं तोंड गप्प केलेलं असतं. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये अश्विनच्या समोर आता प्रियाचे नाटकं उघड झालेले आहेत.